सोलापूर तालुक्यातील एकमेव सर्व न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल बावीस वर्ष आपण लोकनेते शिक्षण क्षेत्रामध्ये विविध शाखांच्या माध्यमातून काम करायचा त्याच्यामध्ये अगदी के जी पासून पीजी पर्यंत सर्व स्ट्रीम मध्ये आपण काम करायचा प्रयत्न करू मग इंजिनिअरिंग असेल फार्मसी असेल सीबीएसई स्कूल असतील नर्सिंग स्कूल असतील आश्रम शाळा प्राथमिक शाळा सिनियर कॉलेजेस आपण आपल्या परीने या भागामध्ये ज्या काही शैक्षणिक सुविधा द्यायच्या गरजेच्या किंवा असणं अपेक्षित आहे त्या सर्व देण्याचा सातत्यानं आपण प्रयत्न करत होतो त्याचाच एक भाग होता किंवा आपल्याला बऱ्याच दिवसापासून एक आपल्या संस्थेमध्ये एखादं हॉस्पिटल किंवा उद्या भविष्यात एखादं मेडिकल कॉलेज असावं हो। असे संस्थेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा होती आणि त्याचाच एक भाग म्हणून त्याची सुरुवात करण्याच्या निमित्तानं आपण हे आदर्श वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल एक हॉस्पिटल आपण उद्यापासून सुरू करतोय हे आयुर्वेदिक हॉस्पिटल चालू करण्या पाठीमागचा उद्देश असा आपला आहे की भविष्यामध्ये एक वर्षा दोन वर्षामध्ये आपल्याला आपल्या या संस्थेच्या वतीने बीएमएस कॉलेज सुरू करायचा आपला मानस आहे आणि ते बीएमएस कॉलेज चालू करत असताना आपल्याला त्याच्या अगोदर एक चांगलं हॉस्पिटल त्या कॉलेजच्या परिसरात असणं क्रमप्राप्त आहे मग नुसतच ते उभा करण्यापेक्षा आपण एखाद वेगळ्या पद्धतीचं म्हणजे जिथं आपल्याला आयुर्वेदा आयुर्वेदामधल्या जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी आपण इथं पेशंटला आपल्या इथल्या देऊ शकतो का हा विचार आमच्या मनामध्ये आल्यानंतर आम्ही या वैद्यरत्न नर्सिंग होम म्हणून गेली शंभर वर्षापेक्षा जास्त परंपरा असणाऱ्या ह्या या कुटुंबाशी किंवा त्या व्यक्तींशी आम्ही संपर्क केला आपल्याला माहिती घेतली लक्षात येईल की ह्या कुटुंबामध्ये गेली चार पिढ्यांपासून मदे, या क्षेत्रामध्ये या आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये काम आहे यांच्या कुटुंबामध्ये आतापर्यंत पद्मश्री पद्मविभूषण पुरस्कार मिळालेले सगळे जे सदस्य आहेत आणि अगदी फॅमिली मेंबर म्हणून ह्या व्यवसायापेक्षा आपुलकी आत्मीयता आणि तो रोगी ऍडमिट झाल्यापासून तो बरा झाला पाहिजे ही भूमिका घेऊन काम करणारी अशी एक फार मोठी नावाजलेली फर्म त्या केरळ प्रांतामध्ये काम करते देशभरामध्ये किंवा देशाच्या बाहेर जवळजवळ पन्नास पेक्षा जास्त देशामध्ये या वैद्यरत्न नर्सिंग होमचं काम चालतं स्वतःचे औषध उत्पादनाचे स्वतःचे कारखाने आहेत मोठमोठ्या फॅक्टरीज आहेत आणि वर्षाला कोठ्याण्णव रुपयेचा उलाढाल या संस्थेमार्फत होत असते माग अनेक आपल्या भागातले पेशंट या त्यांच्याकडे जाऊन तिथं ट्रीटमेंट घेऊन आलेले आहेत स्वतः मी माझ्या कुटुंबातले अनेक सदस्य वेळोवेळी उपचाराच्या निमित्तानं आम्ही त्यांच्याकडे गेलो तिथलं त्यांचं कल्चर त्यातल्या वर्क कल्चर ज्याला कामाप्रती आत्मीयता प्रेम म्हणतो किंवा तो रोगी तिकडे येतो तो रोगी नाही येतो माझ्यातला सदस्य कोणत्या तो, तो बराच झाला पाहिजे त्या भूमिकेशी समरस असणारे हे सगळी कंपनी आहे आणि तो रोगी तिकडे येतो तो रोगी नाही येतो माझ्यातला सदस्य कोणत्या तो बराच झाला पाहिजे त्या भूमिकेशी समरस असणारे हे सगळी कंपनी आहे आणि आमचं त्यांचं गेली एक वर्ष झालं सातत्यानं बोलणं चाललं होतं की महाराष्ट्रामध्ये या विटासारख्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही हे जर वैद्यरत्नाचं से सेंटर किंवा फ्रँचेसी जर तुम्ही आमच्या बरोबर इथं टायअ करून सुरुवात करू शकला तर आपल्या भागातल्या लोकांना एक चांगलं मेडिकल फॅसिलिटी मिळू शकतील आणि तसं या लोकांनी आपल्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आजच आम्ही तो एमओयू त्यांच्यावर फायनल केला आणि वैद्यरत्नाची महाराष्ट्रातली पहिली फ्रँचेसी हॉस्पिटलची आयुर्वेदिकची आज आपण विट्यामध्ये आज आपण फायनलिशन करून घेतले उद्यापासून त्याची सुरुवात होते उद्या आपण रोडचा आपला जो कॅम्पस आहे त्या कॅम्पस मध्ये याची आपण सुरुवात करतोय उद्या सगळे जर तिथे हे सगळं बघाल बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल की आपल्या परिसरामध्ये एक चांगलं आयुर्वेदिक हॉस्पिटल म्हणून ते आपण तिथं सुरुवात करतोय नजीकच्या काळामध्ये ह्या अकरा तारखेपासून प्रॅक्टिकली तिथं पेशंट ऍडमिट करून घेऊन ट्रीटमेंट करायचं काम अकरा तारखेपासून सुरू होईल मला अत्यंत अभिमान वाटतो की आदरणीय सदाश भाऊ पाटील यांचं एक स्वप्न होत की एक चांगलं हॉस्पिटल आणि एखाद्या चांगलं मेडिकल कॉलेज माझे के या विठान परिसरामध्ये असलं पाहिजे त्याची मूर्तमेढ किंवा त्याची सुरुवात या निमित्तानं होते आणि माझा संस्थेचा अध्यक्ष म्हणून असा मानस आहे की ही एक फक्त सुरुवात आहे एक आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये आज आपण काम करतोय नजिकच्या काळामध्ये पुढच्या चार सहा महिन्यामध्ये आलोखा क्षेत्रामध्ये सुद्धा एक शंभर बेडेल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्याच कॅम्पस मध्ये आपण सुरू करायचं आपलं ठरवलंय काळात मग बीएससी नर्सिंग असेल जीएनएम जीए नर्सिंग असेल मी मग म्हणलं तसं बीएमएस कॉलेज असेल असे टप्प्या टप्प्यावरती एक एक गोष्टी आपल्याला या निमित्तानं सुरुवात करायची आहे परंतु सुरुवात करत असताना आपल्याकडे असा कुठला तरी एखादा ब्रँड असावा किंवा इतका काहीतरी मोठा सपोर्ट आपल्या पाठीमाग असावा म्हणून आपण वैद्यरथ नंबर गेलोय आणि खरंच मला अभिमान आहे की आपने बी ये चान्स द्या आप अभिमानची गोष्ट आहे लिए और मैं चाहता की सर आपका जो नाम है वो बेटा और इस परिसर में आप अच्छा रहेगा आज आजपर्यंत ह्या कुटुंबाने फार मोठ नाव कमवलेलं आहे त्या भागामध्ये फार मोठ काम त्यांचं आहे तर त्यांच्या नावाला साजेस असच आदर्श मध्ये काम होईल असं मी त्यांना आशीर्वाद दिला आहे आणि आता जर बारकाईने जर आपण बघितलं तर ह्या अलो अलोपॅथीच्या बरोबरीनं किंवा अलोपॅथी पेक्षा सुद्धा आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी फार मोठी डिमांडिंग आहे आणि जर तुम्ही तिथला सेटअप जर बघितला आपण इथून गेला तर जाऊ तिथं जाता येईल आपल्याला तुम्ही जर तिथला सेटअप बघितला तिथलं एकंदरीत सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की जे सगळ्यात बेस्ट आहे ते तिथं आपण द्यायचा प्रयत्न करतो अगदी रिजनेबल रेटमध्ये चांगल्या फॅसिलिटी आपण तिथे देण्याचा प्रयत्न करतोय की आपल्यातले अनेक लोक आज आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी केरळ असेल किंवा आणि देशाच्या अनेक ठिकाणी जात असतात माझा त्याच्या उलटं म्हणणं आहे देशाच्या किंबहुना आपल्या भागातील आपल्या महाराष्ट्रातील अनेक रुग्ण आता ह्या आयुर्वेदिक ट्रीटमेंटसाठी विठ्यात येतील अशाच पद्धतीचा दे आपण उभा करायचा प्रयत्न करतोय आणि तसा पूर्ण सपोर्ट आपल्याला वैद्यरत्न येते मोठ्या रुपयाची मोठी टर्न ओव्हर असताना सुद्धा एवढं मोठं काम स्वतःचे हॉस्पिटल्स स्वतःचं मेडिकल कॉलेज असताना सुद्धा किंवा एक्सलन्स सेंटर जे म्हणतो सेंट्रल गव्हर्नमेंटचे एक्सन्स सेंटर सुद्धा त्यांच्याकडे तिथं असताना सुद्धा त्यांनी आपल्यावर यायचं ठरवलं आणि त्यांनी आपल्याला ही काम करायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा देखील या निमित्तानं धन्यवाद